पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
देवाच्या सहाय्याने मी एक नवीन पुस्तक लिहिलंय, ओव्हरलोड. तुम्ही अंदाज बांधू शकता की ते कशाविषयी आहे, पण तरी मी सांगते की ते तणावाविषयी आहे. तो सगळा तणाव जो आपण रोज अनुभवतो आणि हा तणाव नीट हाताळून आपलं जीवन आणखी आनंददायी कसं बनवायचं याविषयीच ते पुस्तक आहे. या पुस्तकात 15 भाग आहेत, पण ज्या ज्या भागाविषयी मला तुमच्याशी खास करून बोलायचं आहे त्याचं नाव आहे पसंतीचा अतिरेक. बघा, आज आपण अशा समाजात राहतो जिथे अनेक अनेक निवडी आहेत. आणि मला आठवतं काही वर्षांपूर्वी मी औषधाच्या दुकानात गेले होते सायनसची औषधं घेण्यासाठी. मला कशाची तरी ॲलर्जी झाली होती आणि त्या त्या दुकानात इतकी वेगवेगळी ॲलर्जीची औषधं होती की नेमकं कोणतं घ्यावं ते न कळल्यामुळे मी काहीही न घेता निघून आले. आणि एक सांगू, हे दुःखद आहे. मी तरुण होते तेव्हा मला आठवतं की सायनससाठी फक्त एकच औषध उपलब्ध होतं आणि तेच सगळे घ्यायचे. आता बघा, तुम्हाला कदाचित हे आतताई वाटत असेल, असं नाही की मला निवडी आवडत नाही, निवडी चांगल्याच असतात, पण पुष्कळदा इतके पर्याय असतात की गोंधळ उडतो. आणि असं कधी झालंय का की तुम्ही तुमचं कपाट उघडलं आणि त्या दिवशी काय घालायचं याविषयी तुमचा गोंधळ उडाला? बघा, जेव्हा मी किशोरवयीन होते आणि माझ्या कपाटात बाहेर घालायच्या कपड्यांचे फक्त 7 जोड होते, तेव्हा माझा गोंधळ उडत नव्हता, कारण माझं ठरलं होतं की सोमवारी निळा, मंगळवारी पिवळा, बुधवारी लाल, आणि मी हाच शिरस्ता पाळायचे. पण प्रामाणिकपणे सांगते, आज इतके जोड आहेत की माझा गोंधळ उडतो नेहमी. तुमच्या घरात इतक्या वस्तू आहेत का की त्यांचा फापट पसारा पाहून तुम्ही त्याचा आनंदच लुटू शकत नाही, कारण सगळीकडे फक्त पसारा आणि पसाराच दिसतो. मला वाटतं आपण निवड करायला शिकायला हवं. आपल्या समाजामध्ये निवडीचा अतिरेक होत असतानाही हे शिकणं गरजेचं आहे. आणि देवाला तुमच्यासाठी निवड कर असं सांगा. गोंधळून जाऊ नका आणि शांत राहा फक्त. मी खरोखर तुम्हाला उत्तेजन देऊ इच्छिते. तुमच्या जीवनातला ताण कमी करण्यासाठी तुम्ही योग्य निर्णय घ्या. तुमच्यासमोर अनेक पर्याय आहेत म्हणून गोंधळून जाऊ नका. योग्य त्याचीच निवड करायला शिका. बघा, आपण टीव्ही बघण्याचं उदाहरण घेऊया. आज टीव्हीवर काय आहे? शेकडो वेगवेगळे टीव्ही चॅनल्स आहेत आणि तुम्हाला कोणता कार्यक्रम हवा त्यानुसार तुमच्या घरामध्ये केबलद्वारे, सॅटेलाईटद्वारे कार्यक्रम येतात. आणि आज कितीतरी लोक आपली संपूर्ण संध्याकाळ काही न करता फक्त चॅनल बदलण्यात वाया घालवतात आणि धड एकही कार्यक्रम पाहत नाहीत. बघा, निवडीबद्दल मी खरंच आभारी आहे, पण आपल्याला जितकं जास्त मिळतं तितका निर्णय घेणं कठीण होत जातं. आणि म्हणूनच आपण योग्य निर्णय घेणारे लोक बनूया, कारण आपला देव गोंधळाचा देव नाही. त्याची अपेक्षा आहे की आपण कधीही गोंधळलेल्या स्थितीत राहू नये. माझी खात्री आहे तुम्हाला हे पुस्तक आवडेल. शांती हे खरं तर शांती खरं तर हत्यार आहे शत्रूविरुद्धचं. बायबल त्याला शस्त्र सामग्री असं म्हणतं, जी आपल्याला संरक्षण देत असते. हत्यारं पाठलाग करण्यासाठी वापरली जातात, पण माझा विश्वास आहे की शांती हे आपल्यासाठी उपलब्ध असलेलं सगळ्यात सामर्थ्यशाली असं शस्त्र आहे. आणि योहान अध्याय 14 वचन 27 मध्ये येशूनं म्हटलंय, शांती आपलं वतन आहे. तो म्हणतो, माझी शांती मी तुम्हास देतो, ती मी तुम्हास देतो. मी माझी स्वतःची शांती तुम्हाला बहाल करत आहे आणि जग देते तसे मी तुम्हास देत नाही. तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ देऊ नका आणि तुम्ही घाबरू नका. तुम्ही अस्वस्थ आणि भयभीत होणं थांबवा आणि तुम्ही अस्थिर होऊ नका आणि घाबरून जाऊ नका आणि गोंधळून जाऊन सैरभैर होऊ नका, सैरभैर होऊ नका. आता या वचनातून समजतं की देवाने आपली भूमिका पार पाडली आहे. आता आपली भूमिका निभवायची आहे. आपण देवाचे भागीदार आहोत. जशी जशी त्याची भूमिका असते तशीच आपलीही असतेच. आपण कधीच त्याची भूमिका पार पाडू शकणार नाही आणि तो आपली. हे आपण शिकणं खरंच खूप महत्वाचं आहे. बायबल म्हणतं आपली चिंता टाका, असं म्हटलेलं नाही आपली जबाबदारी टाका. आज अनेक लोक आपल्या जबाबदाऱ्या झटकून टाकतात, पुढे कसं होईल याची चिंता करत बसतात. आपण आपली चिंता देवावर सोपवतो, तो काळजी घेतो आणि आपले सामर्थ्य प्रगट करतो. नुकतंच मी याचा अनुभव घेऊन थक्क झाले आणि मी याचा उल्लेख माझ्या दैनंदिनीत केला आहे, जी मी रोज लिहिते. मागील जानेवारीत मी देवाकडे अधिक अधिक ऊर्जा मागितली आणि मी म्हटलं, प्रभू मला अधिक ऊर्जा हवी आहे, म्हणजे मी जे काही करते ते मी नीट करू शकेन आणि तुझी सेवा करताना मला उत्साही राहायचंय. ऊर्जा मला वाटतं खरंच खूप महत्वाची आहे. जर तुमच्यात आनंद आणि उत्साह भरलेला असेल तर तुमचा प्रत्येक दिवस हा छानच जातो. म्हणून मी प्रभूकडे ऊर्जा मागितली आणि काही आठवड्यांपर्यंत मला याची जाणीवच झाली नव्हती, पण देवाने मला ही इच्छा दिली की मी रोज त्याच्या सहाय्याने चालावं. तो असं नाही म्हणाला की ओ जॉयसने ऊर्जा मागितलीये, झॅप, चला आता. हे खूप महत्वाचं आहे बरं का. तो मला जे काही करायला सांगायचा ते करायला तो कृपाही पुरवायचा आणि मी त्याच्यावर टेकायला शिकले. मला दिलेल्या क्षमतेबद्दल मी प्रभूची आभारी आहे. खरंच प्रत्येक गोष्टीसाठी मी त्याच्यावर अवलंबून असते. पण मला वाटतं ना की आपल्याला ना असं बोलायची सवय झाली आहे की सगळं सगळं काही देवाच्याच हातात आहे, सगळं देवाच्याच हातात आहे. पण आपण त्याचे भागीदार आहोत ना. देवाचे भागीदार होणं हे फार मोठं सौभाग्य आहे आणि ते लक्षात घ्या. तो आपल्या हृदयात राहतो, आपण त्याच्यामध्ये आणि तो आपल्यात आहे. आपण भागीदार बनून एकत्र सेवा करतो. तो आपल्याला ज्ञान देत असतो आणि तो आपल्याला कृपा पुरवतो, तो शक्ती पुरवतो, तो क्षमताही देत असतो. आपण त्याच्याशिवाय कुणीही नाही, पण त्याच्याद्वारेच आपण सगळे आहोत आणि त्याची इच्छा आहे की त्याच्या गौरवासाठी आपण हे करावं. आयुष्य उत्साहपूर्ण बनतं ही जाणीव झाल्याने की तुम्ही देवाबरोबर सहभागीदार आहात आणि तुमची इच्छा असेल ना तर तो तुमचा उपयोग आनंदाने करेल. तुम्ही प्रार्थना करता तेव्हा देवाला आपली इच्छा सोपवा. तुमच्या कम्प्युटरप्रमाणे देवाकडून काहीतरी नवीन डाउनलोड होण्याची अपेक्षा बाळगू नका. डाउनलोड करण्यासाठी तुमच्याकडे काही प्रोग्राम आहे का? हो आहे ना, तुझ्यासाठी प्रोग्राम हा बघ असा आहे, वचन वाच, अभ्यास कर, अंमलात आण. <laughs> तुम्ही वचनाप्रमाणे जीवन जगता आणि जगत राहता, जगत राहता, जगत राहता, जगत राहता आणि अचानक तुम्हाला जाणवतं मी पूर्वी होतो त्यापेक्षा अगदी वेगळी व्यक्ती बनलोय बरं का. तेव्हा हे भागीदारीचं उत्तम असं वचन आहे. तो म्हणाला, मी माझी शांती तुम्हाला देतो, जग देतं तशी शांती मी देत नाही, तर माझी विशेष शांती मी तुम्हाला बहाल करतो. ही शांती वादळातही कार्य करते. तो म्हणतोय मी शांती तुम्हाला दिली, आता तुमच्या वाट्याचं करा. <laughs> उगाचच कारणं देत बसू नका, सबबी सांगत राहू नका. <laughs> काय करू, करावंसं वाटतंय पण नाही जमत आहे. बघा, सत्य हे की तुमची विचारशैली बदलली की तुमच्या भावनाही बदलतात. खरंच त्या बदलतील. तुमची विचारशैली बदला. तुम्ही आशाहीन विचार करत बसण्यापेक्षा म्हणा, मला आशा आहे, हे नक्की बदलेल, हे मी करू शकेन, जे मी करणं गरजेचं आहे ते सगळं मी करू शकेन. देव माझी परीक्षा माझ्या सहनशक्ती पलीकडे पाहणार नाही, पण त्याने सोपवलेली सेवा करायला तो मला कृपाही पुरवेल. माझा दिवस चांगलाच जाईल. आणि अचानक तुमच्या भावना पूर्णपणे बदलतात. आपल्या भावनांवर आपल्या शब्दांचा आणि विचारांचा फार खोल परिणाम होत असतो. तुम्ही अस्वस्थ आणि भयभीत होणं थांबवा आणि तुम्ही अस्थिर होऊ नका, तुम्ही घाबरून जाऊ नका आणि सैरभैर होऊ नका. सैरभैर. इफिसकरांस अध्याय 6 वचन 15 मध्ये आपल्याला शांतीचे पायताण घालायला सांगितलेत.
जोडे चालण्यासाठी असतात. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण शांतीत चालणं हे खरंच खूप गरजेचं आहे. अनेक लोक जेव्हा सकाळी उठतात तेव्हा सगळ्यात आधी ते आपल्या वाहना आपल्या पायात घालतात, पण काही जण अनवाणी चालतात. पण आत्मिकदृष्ट्या अनवाणी राहू नका. आमेन. अनवाणी ख्रिस्ती बनू नका. शांतीच्या वाहना घाला. विवस्त्र ख्रिस्ती असू नका. नीतिमत्व परिधान करा. आपली कंबर कसा, नीतिमत्वाचा झगा परिधान करा. तारणाचं शिरस्त्राण धारण करा. विश्वासाची ढाल हाती घ्या. आणि जर तुम्हाला वाटत असेल मी एकटा आहे, तर मी तुम्हाला घेऊन जाईन प्रकटीकरणात. प्रकटीकरणाच्या लेखकाने अशीच भाषा वापरली आहे. शांतीची इच्छा धरू नका, तर तुम्ही शांतीच्या मागे लागा. आणि हेच पहिले पेत्र 3:11 म्हणता. हा शास्त्रभाग माझ्या जीवनासाठी फारच महत्वाचा ठरलाय. आपण त्यावर नजर टाकू. पहिले पेत्र अध्याय 3 वचन 11. त्याने या आधीचं वचन त्या व्यक्तीविषयी बोलतं ज्याला जीवनाचा आनंद लुटायचा आहे. त्याने वाईटाकडे आपली पाठ फिरवावी आणि बरे ते करावे. त्याने शांतीच्या प्राप्तीसाठी झटावे, ती शांती जी सर्व भीती आणि नैतिक संघर्षांना शांत करणारी आहे, आणि तिचा मार्ग धरावा. शोधा हा शब्द म्हणजे संपूर्ण शक्तीने पाठलाग करून मिळवणं. संपूर्ण शक्तीने पाठलाग करून मिळवणं. तुम्ही आपल्या शक्तीचा मोठा हिस्सा कशामध्ये खर्ची घालताय? तुम्ही देवाबरोबर, माणसांबरोबर, स्वतःबरोबर शांततापूर्ण नात्याची फक्त इच्छाच बाळगू नका, तर ते मिळवण्याच्या मागे लागा. आता बघा, ज्या एका गोष्टीने आपली शांती ढळू शकते आणि हेच मुख्य कारण असतं, तर ती आहे देहाची कर्म. फक्त देहाची कर्म. तुमच्यापैकी किती जणांना देहाची कर्म काय आहेत ते माहितीये? काही ठाऊक आहे का? तुम्ही त्या 12 जणांसारखे आहात. मला वाटतं देहाची कर्म समजावून सांगण्यासाठी मला इथेच राहावं लागेल. ठीक आहे, आता ऐका नीट. देहाची कर्मे ही देवाच्या कार्याच्या अगदी विपरीत आहेत. <laughs> आपल्याला देवाचं काम करायचं आहे आणि हे काम देवाच्या कृपेनेच करायचं आहे. पण आपण देहाच्या कर्मांना बाजूला बाजूला सरायला हवं. बघा, देहाची कर्म माझ्या डोक्यातल्या सुपीक कल्पना आहेत, माझ्या समस्या सोडवण्यासाठी, आणि माझी सुपीक कल्पना आहे माझ्या नवऱ्यात बदल कसा घडवून आणायचा.
माझी सुपीक कल्पना आहे माझ्या मुलांमध्ये बदल कसा घडवून आणायचा. माझी सुपीक कल्पना आहे माझ्यात बदल कसा आणायचा. बघा, आता मी नेमकं हेच करणार आहे, पण फारसा फरक नाही पडणार. इच्छाशक्ती असणं चांगली गोष्ट आहे आणि ती मदत करतेच करते, पण देवाच्या मदतीशिवाय तुम्ही निष्फळच ठराल. देवाच्या मदतीशिवाय तुम्ही निष्फळच ठराल. तर मी माझी अनेक वर्ष घालवली, अनेक सुरुवातीची वर्ष केवळ त्रागा करण्यात सतत. आज या सभागृहात कोणी असं आहे का ज्याला त्रागा करण्याविषयी काही माहिती आहे? ठीक आहे, तर देवाने मला हा लहानसा शब्द दिला आणि मी तो शब्द माझ्या घरात पाटी म्हणूनच लावला. आम्ही तुमच्यासाठी तो बनवलेला आहे. माझा संदेश संपल्यावर मला या गोष्टीसाठी चांगले पैसे मिळणार आहेत कदाचित. <laughs> तुम्ही ते पाहू शकताय ना? तर मला काय समजलंय का, जेव्हा जेव्हा मी निराशेने भरले, आणि बघा, जेव्हा तुम्ही निराश होता तुम्ही त्या जाळ्यात अडकता ज्याला बायबल देहाची कर्म असं म्हणतं. आणि बघा, देहाची कर्म ती आहे जी देवाच्या कार्यात लुडबुड करत राहतात. देहाची कर्म म्हणजे जे आपण करूच शकणार नाही ते करण्याचा प्रयत्न करणं. असं नाही होणार, हे उपयोगी नाही ठरणार. आणि अशा गोष्टींनी निराशा येते. आणि आपल्यातील प्रत्येकाच्या बाबतीत हे घडलंय, फक्त आपल्या जीवनात येणारे प्रसंग वेगवेगळे असतात. ती वैवाहिक समस्या असू शकते, आर्थिक समस्या, किंवा जे तुम्ही करायला हवं ना ते न केल्यामुळे अनेक समस्या निर्माण होत राहतात सतत. तुमच्या जीवनात कधी अशा समस्या आल्यात का सांगा? तुम्ही म्हणाल माझ्या निराशेचं कारण आहे मी. बघा, आपण किती स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतो आणि मला वाटतं पुष्कळदा जी गोष्ट आपण बदलू पाहतो ती प्रयत्न केल्यामुळे बदलणं कठीण होतं आणि तुम्ही देवाकडे कृपा मागतच नाही त्यासाठी. असं का होतं? कारण तुम्ही येशूवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी चुकांवर लक्ष केंद्रित करत असता. चला आता, आणि ज्या गोष्टी तुम्हाला येशूपासून दूर नेऊ पाहत असतात त्यांनाच दूर करा. देव जे करायला सांगेल ते करा. जे करण्याचा अभिषेक झालाय तेच मी करते. पण मला इसहाकची वाट पाहायची नाही म्हणून मी इश्माएलची वाट बघत नाही.
मला काय म्हणायचं हे समजण्या एवढं बायबलचं ज्ञान तुम्हाला नसेल तर जुन्या करारात एका माणसाची गोष्ट आहे ज्याला देवाने अभिवचन दिलं होतं की त्याला एक पुत्र संतान होईल, पण तो 100 वर्षांचा होता आणि त्याची बायको 99 वर्षांची, म्हणजे त्यांना मूल होणं शक्यच नव्हतं. देव म्हणाला, मी तुला पुत्र संतानाचं वचन देतो. आणि बघा, त्यांनी वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष वाट पाहिली, पण मूल नाही, मूल नाही, मूल नाही, मूल नाही, मूल नाही. त्यांना एक कल्पना सुचली, तू माझी दासी घे, म्हणजे ती गर्भवती होईल, तिला मूल होईल, ते माझं मूल होईल. तर असा जन्मला इश्माएल, ज्याचा अर्थ आहे युद्धाचा पुरुष. इसहाक म्हणजे म्हणजे वचन, तो वचनदत्त पुत्र होता, केवळ तोच आपलं वचन आहे. आणि बऱ्याचदा आपण इसहाकासाठी थांबू इच्छित नाही, कारण त्याला अपेक्षेपेक्षा जास्त वेळ लागलेला असतो. आणि मग आपण इश्माएलला आणतो आणि एक मोठा काळ त्याचं लंगोट बदलण्यात वाया घालवतो. देहाची कर्मे, जेव्हा तुम्ही कधी निराश होता ना, तुम्ही देहाच्या कर्मात असता तेव्हा. तीन क्षेत्र ज्यांच्याविषयी मी बोलू शकते, स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करण्याच्या नादात देहाच्या कर्मांमध्ये गुंतणं सोपं आहे. आणि मला याविषयी सगळं माहिती आहे, कारण मी तुम्हाला सांगते, मी ऐकलेल्या प्रत्येक संदेशाची मला गरज होती. जेव्हा मी पहिल्यांदाच अशा प्रकारच्या सभांना जाऊ लागले तेव्हा असा एकही संदेश होत नव्हता जो मला टोचणी लावायचा. आणि प्रत्येक सभेनंतर मी स्वतःला दोष द्यायचे, कारण मला पस्तावा आणि पश्चाताप यातला फरकच कळत नव्हता. तर जेव्हा देव मला दोष लावायचा तेव्हा मी सैतानाला संधी द्यायचे मला दोषी ठरवण्याची, आणि मग तो माझ्याच डोक्यावर नाचत राहायचा आणि मी आधीपेक्षाही जास्त वाईट वागायचे. तुमच्यापैकी कोणी हे अनुभवलंय का? बघा, प्रत्येकच वेळी वक्त्याची चूक नसते, प्रत्येक वेळी त्यांच्यामुळे तुम्हाला वाईट वाटत नसतं. पुष्कळदा तुम्ही असं म्हणत नाही की खरे देवा तू माझे डोळे उघडतोयस आणि माझ्या जीवनात ही समस्या आहे, पण माझ्यात बदल आणण्यासाठी मी तुला विनवतीये. आणि मग तुम्ही घरी जाऊन तुमच्या समस्येशी संबंधित वचनं वाचत राहा. असं करणं फार फार सुलभ आहे. तुम्ही रागीट असाल तर तुम्हाला यशाच्या शिक्षणाची गरज नाहीये. ओह, मी या आठवड्यात यशाविषयीच्या शिक्षण सभेला जाणार आहे. आणि तुम्ही जर सतत आपल्या कुटुंबावर रागाने बेभान होऊन वेड्यासारखे ओरडत असाल तर मी तुम्हाला हेच सांगेन, तुम्ही यशाविषयीच्या शिक्षण सभांना जाण्यापेक्षा घरी राहून आपलं बायबल काढा आणि रागावरचा प्रत्येक शास्त्रभाग शोधून काढा आणि आपल्या वहीत लिहा, तुमच्या कम्प्युटरवर टाका आणि प्रार्थना करून त्या वचनांचा अर्थ शोधा. कारण तुमच्या कमकुवत बाजूविषयी जेव्हा तुम्ही वचनाचा अभ्यास करता तेव्हा ते तुमच्या आत्म्यासाठी औषध ठरतं, हे लक्षात घ्या तुम्ही.
आणि त्यात तुम्हाला बदलण्याचं सामर्थ्य असतं. शास्त्रकोश वापरायला शिका. तुम्ही अधीर असाल तर तुम्हाला इतर विषयांपेक्षा चांगल्या मनोभावाने वाट पाहण्याविषयी शिकायला हवं. चांगल्या चांगल्या मनोवृत्तीने वाट पाहणं, ज्याला धीर असं म्हणतात. आमेन. धीर म्हणजे चांगल्या मनोवृत्तीने वाट पाहणं आहे. जेव्हा मी हे शिकले तेव्हा त्याची लक्षणं पाहिलीत का? जेव्हा मी हे शिकले तेव्हा ती माझ्यासाठी मोठी गोष्ट होती आणि मी निराश असते तेव्हा मला त्याची मदत होते. कारण बघा, काल मला एक बिल आलं आणि ते जरा जास्तच होतं. म्हणजे माझ्या नेहमीच्या बिलासारखंच ते असायला हवं होतं, पण यावेळेला ते तसं आलं नव्हतं. आणि त्या बिलाचा आकडा जवळजवळ वर्षभराच्या बिलाचा आकडा होता. आणि माझं बिल जर मेलद्वारे माझ्यासमोर आलं नाही आणि मला आपलं तोंड त्यांनी दाखवलं नाही तर मात्र मी ते विसरून जाते. आणि मग ते आल्यावर मी म्हणते की काय? माझी पहिली प्रतिक्रिया काय असते? चिडचिड आणि त्रागा करण्याची. आणि मग ज्याने मला बिल पाठवलं त्याच्यावर कारवाई करा. किती जणांना वाटतं प्रत्येक वेळी त्रागा करणं शहाणपणाचं नसतं? खोल श्वास घ्या, काही वेळ शांत राहा, मदत कर प्रभू, मला मदत कर. आणि मग मी विचार केला, बघा माझे पैसे कसेही खर्च झालेच असते, थोडे थोडे करून माझे ते पैसे खर्च झालेच असते. तुम्ही स्वतःशी बोलून प्रश्न सोडवू शकता. आमेन. तुम्ही स्वतःला आणि इतरांना बदलू शकत नाही. आणि मी स्वतःला बदलण्याचा प्रयत्न केला. मी ऐकलेल्या प्रत्येक संदेशाची मला गरज होती. एकही संदेश माझ्यासाठी व्यर्थ नव्हता, कारण माझं तोंड फाटकं होतं, माझ्या मनात गोंधळ होता, माझ्या भावनांचा गोंधळ होता, मी स्वार्थी आणि कंजूष होते. मी जे ऐकायचे ते गरजेचं होतं. मला वाटायचं की मी सगळ्यात वाईट आहे आणि मी सतत स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करू लागले. ते फार निराशाजनक होतं. चला बघू, गलतीकरास अध्याय 3 वचन 1 बघू नका असे. अहो दरिद्री आणि बुद्धिहीन आणि अविचारी आणि मायारहित टेक्सासकरांनो, बघा आपण हे वचन अंगीकारायला हवं. अहो बुद्धिहीन गलतीकरांनो, वधस्तंभावर खेळलेला येशू ख्रिस्त ज्यांच्या डोळ्यांपुढे वर्णन करून ठेवला होता, त्या तुम्ही सत्याचे पालन करू नये म्हणून तुम्हाला कोणी भुरळ घातली, कोणी भुरळ घातली. बघा, मी अभ्यास करून हे तपासून पाहिलं की पौलाने गलतीकरास लिहिलं तेव्हा ख्रिस्ताच्या बलिदानाला 53 वर्ष लोटली होती. तो खरं तर त्या लोकांशी बोलत होता ज्यांनी येशूचं वधस्तंभावर चढवणं पाहिलं होतं आणि येशूने त्यांच्यासाठी प्राण दिला हे ते जाणूनही होते. ते पुन्हा आपल्या दैहिक कर्मांकडे तरीही वळले. तो म्हणाला तुम्हाला नियमशास्त्रातील कृत्यांनी आत्मा मिळाला किंवा विश्वासपूर्वक ऐकण्याकडून मिळाला, इतकेच मला तुमच्यापासून समजून घ्यायचे आहे. मला समजून घ्यायचे आहे, तुम्हाला नियमशास्त्रातील कृत्यांनी आत्मा मिळाला की विश्वासाने मिळाला. इथे किती जणांनी नियम आणि बंधनांना अनुसरून प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या हृदयात घेतलंय? तर त्या लोकांना तो म्हणतो, बघा तो तुमच्यासमोर वधस्तंभावर टांगला गेला आणि आता तुम्ही पुन्हा करताय कर्म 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 कर्म. तुम्ही ख्रिस्ताला कसं स्वीकारलंय? तुम्हाला पवित्र आत्मा कसा मिळालाय? आता वचन 3 माझं जीवन बदलणारं ठरलं 30 वर्षांपूर्वी. नक्कीच तुम्ही इतके बुद्धिहीन आहात काय? बुद्धिहीन. तुम्ही पवित्र आत्म्याने तुमच्या नवीन जीवनाचा प्रारंभ केल्यावर आता देह स्वभावाने पूर्णत्व मिळवू पाहत आहात काय? देह स्वभावाने. देव तुम्हाला जे करायला सांगतो ते करा आणि प्रत्येक पाऊल विश्वासाने टाका. तो जे करायला सांगतोय ते करा, तो जे दाखवू पाहतोय ते करा. मुद्दा असा आहे की तुम्ही विश्वास ठेवा. मला असं म्हणायचं नाही आपण काहीच प्रयत्न करत नाही. दुसऱ्या पेत्रात बायबल शिकवतं की आपण शक्य ते सगळे प्रयत्न करून नीतिमत्व मिळवायलाच हवं, पण ते प्रयत्न दैहिक नसावेत, ते प्रयत्न पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने केलेले असावेत. प्रत्येक गोष्ट देवाकडून, देवासह, देवाद्वारे, देवासाठी, देवाप्रित्यर्थ असायला हवी. त्याच्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही, कारण तोच विजय मिळवून देतो. सर्व गौरव त्याला मिळतं. धन्यवाद प्रभू, मला तू बदललंस, धन्यवाद. मी आज इथे जमलेल्या जमावाला पाहिलं, सगळ्यात आधी मी म्हटलं, प्रभू लोकांना आणल्याबद्दल धन्यवाद, लोकांना इथे आणल्याबद्दल धन्यवाद. मी असं नाही समजत लोक इथे येतात कारण मी खूप जाहिरात करते म्हणून. देवाचं वचन ऐकायला येण्यासाठी देवच लोकांना प्रेरणा देऊ शकतो. देवाने जर त्यांना वचन ऐकायला प्रेरित केलं नाही तर ते इतर कामांमध्ये सहज गुंतू शकतात. आमेन. तेव्हा स्वतःला बदलण्याचा आणि इतरांना बदलण्याचा प्रयत्न करणं थांबवायला हवाय तुम्ही. एकदा मी एक सुविचार वाचला जो मला आवडला. लोकांवर टीका करून त्यांना बदलण्याचा प्रयत्न करणं ख्रिस्ती लोकांचा आवडता उद्योग आहे. म्हणजे जर देव तुम्हाला म्हणाला तुम्ही एका आठवड्यात तुम्हाला हवं त्याला बदला, तर एका झटक्यात किती लोक तुमच्या यादीत येतील ठाऊक नाही मला खरंच. बघा, तुम्ही कुणालाही बदलू शकत नाही. मी डेवला बदलण्याचा खूप प्रयत्न केला.
मला कळलं की देव मलाच बदलू शकतो. बघा, डेव्हमध्येही बदल घडलाय. मी आता त्यात लक्ष घालत नाही, कारण ते देवाचं खातं आहे. ते देवाचं खातं आहे, माझं नाही. आमेन. तो माझी मालमत्ता नाही. देवासमोर उभं राहिल्यावर मला डेव्हचा हिशोब नाही द्यावा लागणार आहे. आपल्या पापांबद्दल आपला होणारा न्याय इतरांच्या न्यायापेक्षा कठोरच असेल. आमेन. आणि शेवटी तुम्हाला बदलता न येणारी परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न सोडा. देव जे सांगेल तेच करा. तुम्ही देवाचे भागीदार आहात. तो जे सांगेल तेच करा. तुम्ही देवाच्या स्वाधीन व्हा. सैतानाचा सामना करा म्हणजे तो पळून जाईल. याकोब अध्याय 4:7. आपण सैतानाचा सामना करू शकत नाही. प्रथम स्वतःला देवाच्या स्वाधीन करा आणि मगच सैतान पळ काढणार आहे, त्याशिवाय नक्कीच नाही. विश्वासणारे या नात्याने आपल्याला शत्रूवर मात करण्यासाठी सामर्थ्य आणि अधिकार देण्यात आलाय. आपण देवाचे भागीदार आहोत. आपण देवाचे भागीदार आहोत. आपण त्याचा वाटा उचलू शकत नाही, तो आपला नाही, तो नाहीच आपला उचलू शकणार. आणि म्हणूनच आपण समर्थ व्हावं. बायबल असं म्हणतं, तुझ्याविरुद्ध घडलेले कोणतेही हत्यार तुझ्यावर चालणार नाही. तर तुमचंही कर्तव्य जाणा. तुम्हाला ही शिक्षण मालिका नक्कीच आवडेल. आमच्यासोबत राहिल्याबद्दल आभारी आहे. जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा तुम्ही हे नक्की ऐकत राहा.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.